5:25 झालेले आहे. आता आम्ही बसची वाट बघतोय आणि परी पण रेडी झालेली आहे बॅडमिंटनच्या क्लासला जायला. आणि आता तुम्हाला माहिती आहे आणि खूप दिवस. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर खरं सांगू का, आजचं वातावरण एकदम मस्त आहे, अजिबात थंडी नाही आहे. नाहीतर एवढ्या दिवसापासून तुम्ही बघितलं बर्फ पडला, पाऊस होता, थंडी वाजत होती, पण आज आहे ना विदाऊट जॅकेटसुद्धा तुम्ही फिरू शकता, म्हणजे असं वातावरण आहे. तर म्हटलं चला व्हिडिओलासुद्धा सुरुवात करते. आणि जे फुलाचं झाड होतं ना, ते व्हाईट कलरचं जे मी तोडून देवाला व्हायचे, तर ते झाड पूर्ण खराब झालेलं आहे. जास्वंदीचं पूर्ण झाड खराब झालेलं आहे. आता हळूहळू जेवढे पण झाडं आहे, इवन आपलं जे ॲपलचं झाड आहे ना, तर त्याचीसुद्धा जे पानं आहे ती पण पूर्ण गळून पडणार. टॉमॅटोचे सगळं सगळं आता खराब होऊन जाणार. तर आता नवीन परत मग स्प्रिंग सीझन आल्याच्यानंतर नवीन झाडं आणून परत मग लावता येईल. पण ठीक आहे, आता जे भरपूर जास्वंदीची फुलं मी घेतली होती, तोडली होती आणि ती देवालासुद्धा वाहिली. त्याच्यानंतर ते व्हाईट कलरची फुलं, आणि हे दरवर्षी होत असतं, काही नवीन नाही आहे, तुम्हाला माहिती आहे आणि दरवेळेस मी सांगतसुद्धा असते. तर आता मला लंच बनवायचं आहे पटकन. आमचं जे डाएटचं आहे ते बनवणार आहे. तर चणे मी भिजवलेले आहे आणि आमचं ते कट तडका आणि ते चण्याचं सगळं असं थोडेसे मसाले वगैरे टाकून ते असतं आणि बेलासाठी वेगळं बनवलेलं आहे मी. आणि आजचा दिवस कसा जातो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. आणि मागच्या वेळेस मी अक्रोड दाखवले होते, तर भरपूर जण म्हटले होते मला का बेलाच्या स्कूलजवळचे जे अक्रोडचं झाडं आहे तर प्लीज आम्हाला दाखव. तर नक्की मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आज पॉसिबल झाल्याच्या नंतर. आणि मला थोडंसं बाहेर पण जायचं आहे, थोडं काम आहे मला, तर मग तिथे पण जायचं आहे. पण बेलाला स्कूलला सोडल्याच्या नंतर मग मी तिथे जाईन. आणि काल किराणासुद्धा भरला होता, पण तो बरणीमध्ये भरण्याचा, म्हणजे जे डबे आहे ना किराणाचे, तर त्याच्यामध्ये भरण्याचं राहून गेलं होतं, तर ते पण आज पूर्ण करायचं आहे काम. तर चला आजचा दिवस कसा जातो आणि हे दाखवेन मी तुम्हाला. इथे माझा लंच रेडी आहे, तुम्ही बघू शकता. बीट, परत गाजर, काकडी, त्याला तडका दिला छान. आणि इथे बॉईल चणे, त्याला पण थोडेसे मसाले टाकलेले आहे. खूप मस्त लागतं हे आणि खूप हेल्दी आहे. तुम्हाला मगाशीच सांगितलं, काल मी किराणा भरला आणि हिरव्या मिरच्या जे इंडियन स्टोअरमध्ये असतं ना, तर कारली वगैरे होती, तर मग कारली घेऊन आली, वालाच्या शेंगा घेऊन आले, परत कोथिंबीर तर मी दुसऱ्या स्टोअरमधनं घेऊन आले होते. पण जे इंडियन स्टोअरला मिळतं आणि बाकीच्या स्टोअरमध्ये हिरव्या मिरच्या वगैरे मिळत नाही, मिळतात पण त्या एकदम अशा वेगळ्या असतात, एकदम छोट्या छोट्या असतात.
म्हणून मग हिरव्या मिरच्या पण घेऊन आली आणि येता येता मग हा जो किराणा आहे तो घेऊन आले. आणि हे ठेवायचं राहून गेलो होतं, म्हटलं उद्याच करूया कारण की उशीर झाला होता. तुम्ही बघितलं काल व्हिडिओ बनवला. आणि संडेचा जो दिवस असतो तुम्हाला माहिती आहे, थोडासा असा निवांत असतो. तर आम्ही व्हिडिओ शूट केला आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ परिबेला सोबत होतो. नंतर मग आम्ही गेलो सर्व किराणा घ्यायला. आणि सध्या मी काय करते, अगोदर सर्व कडधान्य भरत होते, पण आता ना थोडे जास्तीचे ना कडधान्य एक्स्ट्रा मी भरते, कारण की तुम्हाला माहिती आहे आता भाज्या घेणं किंवा भाजी घ्यायला जाणं प्रत्येक वेळेस कधी कधी पॉसिबल होत नाही, पण हे जे कडधान्य राहतात तेच उपयोगी पडतात, म्हणून मग मी जास्तीचे घेऊन आले. आणि राजमा पण मी शक्यतो आणत नव्हते, पण आता राजमा सुद्धा आणते. आणि उडदाची डाळ सुद्धा मी घेऊन आले. काल रात्री मी उडदाची डाळ बनवली होती, भाकरी बनवल्या होत्या. आणि थंडीमध्ये उडदाची डाळ माहिती तुम्हाला खूप हेल्दी असते आणि माझी फेवरेट आहे. मला उडदाची डाळ खूप आवडते. गरमागरम इंद्रायणी भातासोबत किंवा दुसरा जो भात असेल ना त्याच्यासोबत पण गरमागरम खायला मला खूप आवडतं. सोबत लोणचं पाहिजे, कैरीचं लोणचं आणि पापड, अप्रतिम कॉम्बिनेशन. आणि ही जी तुरीची डाळ यावेळेस मला दिसली ना थोडीशी अशी गावरान असते ना तशी होती, तर ही 1 किलो घेऊन आले मी. अगोदर तर होती थोडी, पण मग लागतं तुरीचं वरण आम्ही जास्त खातो. शेंगदाणे घेऊन आले मी, मखाने घेऊन आले. परिवेलाला मखाने आवडतात, मग कसं हलकंसं तुपामध्ये रोस्ट करून थोडासा मसाला आणि विचार करते हे जर रोस्ट करेल ना तर थोडे सीड्स पण ॲड करेल मी, स्नॅकमध्ये मी देत असते त्यांना. हा वेगळ्या डब्यामध्ये भरून ठेवते मी, म्हणजे पॅकेटमध्ये न ठेवता डब्यामध्ये कसं समोर दिसतं ना तर लगेच मग आपल्याला कसं घेता येतं. शेंगदाणे पण भरपूर लागतात मला, कारण की दाण्याचा कूट टाकून मी भाजी वगैरे बनवते, शेंगदाण्याची चटणी असते तर. आणि पोहे पण आमच्या आठवड्यातनं दोनदा दोनदा तर होतातच पोहे बनवणं. 1 किलो शेंगदाणे घेऊन आले होते, पण दोन प्रकारचे असतात, एक असे थोडेसे एकदम लाल कलरचे असतात आणि एक नॉर्मल कलरचे असतात ना ते. पण नॉर्मली मी जास्त करून हे जे आहे ना रेड कलरचे तेच यूज करते मी. आणि दुसरे ते असतात जाड, पण त्याच्यामध्ये थोडेसे खराब वगैरे असतात पॅकेटमध्ये असल्यामुळे, म्हणून मग मोस्टली मी हेच घेते. त्यानंतर मग मी छोले आणलेले आहे, साबुदाणे पण घेऊन आले मी. थोडेसे होते साबुदाणे, पण म्हटलं नाश्त्याला कधीतरी साबुदाण्याची खिचडी परिबेला तर म्हणजे आवडीने खातात ते, म्हणतात कधी कधी स्पेशली मम्मा तू नाश्त्यासाठी ना साबुदाण्याची खिचडी बनव. तर म्हटलं ठीक आहे, म्हणून मी आणून ठेवलं. कधी काय सुट्टी वगैरे असेल तर मग अचानक जर ठरतं तर मग कधी कधी असं व्हायचं अरे साबुदाणे संपून गेले, तसं नको व्हायला किंवा कमी नको पडायला, म्हणून मग मी हे आणलं. पोहे तर मी डब्यामध्ये ऑलरेडी भरून ठेवले होते, कारण की सकाळी आज मी पोहे केले होते नाश्त्याला, त्यामुळे म्हणून हे एक्स्ट्राचे जे उरलेले आहे आता हे फोल्ड करून मी ड्रॉवरमध्ये ठेवून देणार, म्हणजे नेक्स्ट टाइम मी यूज करणार तर हे संपून जाणार. छोले अर्धा किलो आणलेले आहे मी.
आणि आता थोड्या वेळात मला निघायचं सुद्धा आहे 10 मिनिटाने. बेलाला स्कूलला मी सोडवणार आणि त्यानंतर मी तसंच मग पुढे जाणार, शॉपमध्ये जायचं आहे. आणि लवंग संपला होता मला, तर म्हटलं अरे बाकीचा गरम मसाला वगैरे बनवण्यासाठी लवंग तर पाहिजेच. मग हे एक पॅकेट घेऊन आले मी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लापशी करण्यासाठी हे मी क्रश वीट घेऊन आलेली आहे. म्हटलं असं थंडीमध्ये तूप टाकून मस्त गरमागरम असं लापशी छान लागते. तर मग मनोजला म्हटलं हे एक पॅकेट घेते, म्हणून सांगितलं ठीक आहे. आणि मी कुकरमध्ये बनवते, तुम्ही कशा पद्धतीने ही लापशी बनवता मला नक्की सांगा. हे चणे आहे, हे चणे भरून ठेवायचे आहे. हे पॅकेट ओपन होतं, थोडे खाली पडले, त्याच्यासाठी एक डबा बघते आणि भरून ठेवते. म्हणजे कसं हा जो पसारा आहे हा दिसणार नाही आणि सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या डब्यामध्ये पण भरल्या जातात व्यवस्थित. जस्ट घरी आली मी. मी बाहेर गेले होते 1:30 वाजता आणि येता येता मला अक्षरशः 5 वाजले. जिथे मला अर्धा पाऊण तास लागतो घरी यायला, तिथे अक्षरशः मला 1.5 तास लागला. 3:30 वाजता मी बस स्टॉपवर होते आणि बस आली 4 वाजता आणि घरी येता येता 5 वाजले. तर खूप ट्रॅफिक होती, पाऊस होता, मध्ये येत होता आणि त्यामध्ये खूप जास्त गर्दी होती. आणि मग आता आले आणि म्हटलं थोडासा पटकन चहा ठेवते, थोडंसं थोडीशी जेवणाची जी तयारी आहे ती करून ठेवते. कारण परीला मला 5:30ला परत घेऊन जायचं आहे बॅडमिंटनच्या क्लासला. तर सामान आणलं मी, मला थोडं सामान पाहिजे होतं त्यामुळे, आणि ज्या परिबेलाच्या ज्या वस्तू होत्या त्या पण घेऊन आले मी. आणि चला मी आता पटकन चहा ठेवते आणि बाकीचं पटकन आवरते आणि साईड बाय साईड तुमच्याशी सुद्धा बोलते. ॲक्च्युली मनोजने चहा बनवून ठेवला होता आणि मला भूक लागलेली आहे, तर चहासोबत टोस्ट खाते मी.
मम्मा, तुला पण यायचं माझ्या स्कूलला, मी दाखवते कुठे.
हां. हो ठीक आहे, चालेल. आणि मी जेवणाची थोडीशी तयारी करून ठेवणार आहे. तुम्हाला मगाशीच मी सांगितलं, तर मी बनवणार आहे पालक कॉर्नची ग्रेव्ही, पालक कॉर्नची भाजी. तर ती कशी बनवणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार. ते आता एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, साईडला चहा मी गरम करायला ठेवलेला आहे, एका साईडला मी आता पीठ मळून ठेवणार. म्हणजे तिला मी जेव्हा घेऊन येणार 6:45ला, तर मग हाताखाली ही जी तयारी असते ना, तर ही जी तयारी केलेली असते ना, तर त्यामुळे काय होतं, स्वयंपाक लवकर होतो. जर सॅटर्डे संडे असला असता तर मला एवढी काही घाईगडबड करायची गरज नसती पडली. पण आता आज सोमवार आहे, उद्या आहे मंगळवार, तर आता पीठ वगैरे मळून ठेवलं आणि ही पालकसुद्धा मी बॉईल करून ठेवली ना, तर माझं अर्धं काम होऊन जाणार. पाणी गरम झालेलं आहे आणि मी जास्तीचं पालक घेऊन आली होती मागच्या वेळेस, तुम्हाला मी दाखवलं. 4-5 पाण्याने ना मी धुवून घेतलेलं आहे, कारण खरंच त्याच्यामध्ये माती असते.
आणि नॉर्मली कशी पालक पनीर वगैरे मी बनवत असते, पण यावेळेस म्हटलं वेगळं काहीतरी बनवूया. तर मी म्हटलं चला पालक कॉर्न बनवते. कॉर्न नव्हतं घरात, तर मग बाहेर गेली होती तर येता येता कॉर्न पण घेऊन आले. फ्रेश कॉर्न नाही मिळालं मला. आणि आमच्या घरात ॲक्च्युली तुम्हाला सांगू का, पालक अजिबात आवडत नसायची अगोदर. 2-3 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. मला तर सर्वच भाज्या आवडतात पहिल्यापासून. मग अगोदर कोणाला आवडत नसायचं पालक, तर मग मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवायची भाजी, पालक पनीर पालक लसुणी, त्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा. मग सगळ्यांना आवडायला लागले हळूहळू. त्यानंतर मी पालक पराठे बनवायला लागली, परत पनीर पालक पराठे बनवायला लागली. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या रेसिपीज मी ट्राय करायचे, तर मग तेव्हापासून मग पालक आवडायला लागली. आणि मला असे वेगवेगळे एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतात. स्पेशली मला कुकिंग खूप आवडते करायला माझ्या फॅमिलीसाठी, आणि त्यांना असं छान छान बनवून खाऊ घालायचं म्हटलं ना तर मी खूप खुश असते. आणि मला असं खूप कमी वेळ असं, म्हणजे कमी वेळ असं होतं का मला कंटाळा येतो स्वयंपाक करायला. नॉर्मली मी स्वयंपाक करायला खूप एक्सायटेड असते आणि वेगवेगळ्या रेसिपीजसुद्धा ट्राय करायला मी खूप एक्सायटेड असते. आता पीठ मळून ठेवलेलं आहे, आता 2 मिनटं मी याला शिजू देणार. टोस्टला थोडंसं तूप लावलं आणि आता चहा घेतलेला आहे. चहा आणि टोस्ट खाते आणि 5 मिनिटात निघते मी परीला घेऊन. 5:25 झालेले आहे. आता आम्ही बसची वाट बघतोय आणि परी पण रेडी झालेली आहे बॅडमिंटनच्या क्लासला जायला. आणि आता तुम्हाला माहिती आहे आणि खूप दिवस झाले मी दाखवते तुम्हाला. आता लवकर अंधार पडतो हे बघा, आणि पाऊस पण जबरदस्त पडतोय. हे बघा, जबरदस्त पाऊस पडतोय आणि म्हणजे आता कमी झाला पण खूप पाऊस पडत होता आणि हवा पण खूप चालू आहे. बस येईलच आता एका मिनिटामध्ये. आणि मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे, नाही तर मनोजने सोडलं असतं आम्हाला दोघांना तिथे. पण मग 6:45 वाजता परीचा बॅडमिंटनचा क्लास झाल्याच्या नंतर मनोज येतील आम्हाला घ्यायला, पण आता त्यांना वेळ नाहीये. तर चला आता पटकन जाईल मी आणि घरी आल्याच्या नंतरच मग मी बोलते तुमच्यासोबत. हो ना परी? किचन पेपर संपला होता, नाही बरं पडतं पटकन हात पुसायला किंवा ओलं भांडं असेल तर त्याच्यासाठी मग म्हटलं ते. आणि हे दोन वेगवेगळे असतात, एक तर खूपच असा पातळ पेपर असतो, त्याचा काहीच उपयोग होत नाही, आणि हा जो आहे हा थोडासा जाड आहे. आणि हे टीनमधले मी हे कॉर्न घेऊन आलेले आहे. तुम्हाला सांगितलं पालक कॉर्न बनवायचे आहे. स्मोकी पालक कॉर्न रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. टेस्टी आहे आणि तुम्हाला सांगितलं त्याचं रिझन, असे वेगवेगळ्या रेसिपीज मी ट्राय करते, त्यामुळे पालक अजून आवडीने खायला लागले. तर पालकची प्युरी तर मी करून ठेवली आहे बघ, एकदम ग्रीन कलरची आहे, अजिबात चेंज नाही झालं. म्हणजे बॉईल करून घेतलं पालक आणि लगेच थंड पाण्यामध्ये मी त्याला वॉश केलं आणि गार झाल्याच्या नंतर हे ग्राइंड करून ठेवलं, पीठ मळून ठेवलं, म्हणून मग मला आता माझा आता स्वयंपाक लवकर होईल. इथे भात लावलेला आहे, मी यामध्ये थोडंसं तूप ॲड करणार, असं थोडंसं घी राईस, खूप छान फ्लेवर येतो. आणि ज्या भांड्यामध्ये आता मी पालक बॉईल केली त्या भांड्यामध्ये मी आता भाजी बनवते, फोडणी देणार आहे. पटकन अगोदर तयारी करून घेते, म्हणजे तुम्हाला रेसिपी सांगता येईल मला व्यवस्थित. हे टीन ओपन केलं मी, हे बघा हे कॉर्न, मला फ्रेश कॉर्न नाही मिळाले म्हणूनच मला हे टीनमधले घ्यावे लागले. आणि मला वाटतं अशा वेळेस ना हे बरं पडतं. काय काय लोक म्हणजे इथले जे लोक आहे मोस्टली आपण कसं कडधान्य भिजवतो वगैरे, तर इथे मोस्टली लोक टीनमधलंच यूज करतात. म्हणजे छोले असो, राजमा असो, म्हणजे त्या किडनी बीन्स असो, किडनी बीन्स असो, तर ते हे टीनमधलेच यूज करतात. म्हणजे लवकर स्वयंपाक पण होतो आणि एवढं भिजवणं आणि त्याला बॉईल करणं एवढा वेळ तर या लोकांकडे नसतो म्हणून. पण माझ्याकडे आता तुम्हाला म्हटलं मी काल इंडियन स्टोअरला गेलो होते, तिथे पण मला कॉर्न दिसला नाही. परत आम्ही व्हेजिटेबल्स आणायला गेलो तर तिथे पण कॉर्न नव्हता. तर म्हटलं आता पालक कॉर्न बनवायचा आहे तर मग हे टीनमधलंच मग मी घेतलं. चला आता तुम्हाला रेसिपी दाखवते. तर एका भांड्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, एक दालचिनी टाकायची आहे जस्ट फ्लेवर येण्यासाठी, जिरे आणि कांदा बारीक कट करून घेतला तो टाकायचा. आणि हलकासा गुलाबी कलर आला पाहिजे तेवढा परतवायचा आहे आपल्याला. हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. आता यामध्ये लसूण आल्याची पेस्ट टाकायची आहे. 2 मिनिटं परतून घ्यायची आहे आपल्याला. लसूण आल्याची पेस्ट मी 2 मिनिटं छान परतून घेतली. यामध्ये आता ही पालक प्युरी ॲड करायची आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला आता धने पावडर ॲड करायची आहे थोडीशी आणि थोडासा गरम मसाला. कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे मीडियम. तुम्हाला पातळ का हवी असेल, याच्यापेक्षा घट्ट हवी असेल तर करू शकता. यामध्ये मी आता कॉर्न ॲड करणार आहे. मिक्स करून घेऊ. हेल्दी आहे एकदम बघा रेसिपी. पालक आहे, कॉर्न आहे. मी नॉर्मली पालक पनीर बनवते ना तर सेम तीच रेसिपी आहे, फक्त यामध्ये मी कॉर्न ॲड केलेले आहे. आणि अजून एक गोष्ट आपण ॲड करणार आहोत ते म्हणजे स्मोकी फ्लेवर देणार आहोत. तर इथे कोळसा आहे, हा गरम करायला ठेवलेला आहे. आणि मला 1-2 कमेंट्स आले होते मागच्या वेळेस, तर कोमल इथे कोळसा मिळतो का, तर हो मिळतो. तर आम्ही बार्बिक्यू करायचो ना तर त्यासाठी कोळसा आणला होता, तर मग अजून थोडाफार आहे तो, तर तो यूज करते मी. आता मीठ टाकून घेऊ आपण.
आणि याला 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला भाजीला छान शिजवायचं आहे. त्यानंतर आपल्याला लसूणी तडका द्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला स्मोक द्यायचा आहे. तर 3-4 मिनटं शिजल्याच्या नंतर मग बाकीची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. आपल्याला आता तुपाचा तडका द्यायचा आहे. इथे तूप गरम झालेलं आहे. 5 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, त्या क्रिस्पी झाल्या पाहिजे. मिरच्या अशा क्रिस्पी करून झालेल्या आहे. यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहे आणि हा लसूण टाकायचा आहे आपल्याला. गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे लसूण. गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. सगळं मिक्स करून घेऊ आपण. आणि आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तुपाचा तडका, लसूणी तडका आहे आणि इतका छान फ्लेवर येतो. आता आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, पण या मिरच्या म्हणून क्रिस्पी पाहिजे म्हणून या मी साईडला काढून ठेवते. त्यानंतर आपण स्मोकी फ्लेवर देऊ. आता स्मोकी फ्लेवरसाठी हा जो सिल्वर पेपर आहे असा राऊंडमध्ये करून घेतला मी. हे बघा, मध्ये ठेवते. आणि इथे कोळसासुद्धा गरम करून घेतला एकदम चांगला, म्हणजे smoky flavor एकदम छान बसणार. हे बघा, असा मस्त आला, स्मोक बसला पाहिजे. आणि आज एकदम घाईघाईमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवते मी. चला आता मी गरमागरम पराठे करायला घेते आणि हे लगेच स्वच्छ करून घेते. तयार आहे स्मोकी फ्लेवरची लसुणी कॉर्न पालकची भाजी. आता हे आपण काढून घेऊ जो स्मोक दिला होता. टेक्स्चर बघू शकता तुम्ही भाजीचा. सगळं आता मिक्स करून घेते मी. भाजी तयार आहे. अशा पद्धतीची तुम्ही भाजी बनवू शकता, थोड्या वेगळ्या प्रकारची, म्हणजे घरच्यांना पण आवडणार. चला आता मी गरमागरम पराठे करायला घेते. त्यासाठी काळे तीळ काढून घेते आणि कोथिंबीर कट करून घेते पराठ्यांना वरतून लावायला, जेणेकरून अजून छान टेस्ट येईल. जेवण झालं आणि जस्ट आवरून झालं माझं. आणि आज माझी खूप धावपळ झाली आणि आज दमलीसुद्धा आहे मी. किचनचं लगेचच आवरून घेतलं आणि लगेच उद्याची तयारी, मग तेच मुलांचे कपडे वगैरे ते सगळं करणं. आणि परी पण बॅडमिंटन क्लासवरनं जेव्हा येते तर मग थकून जाते अजून, ऑलरेडी ती थकलेली असते. त्याच्यानंतर परत मग हा बॅडमिंटनचा क्लास, त्यामुळे अजून दमल्यासारखं होतं. आता बुक रीड करत बसले ती. आता दोघींना सांगते ब्रश करून या. आणि असा होता आजचा दिवस. ॲक्च्युली थोडासा धावपळीचाच दिवस होता, तुम्हाला सांगितलं. आणि आत्ता पण मी बॅडमिंटनच्या क्लासला जाते, बसते 1.5 तास तिथंच असते मी, बसते ना. तर माझी मैत्रीण आहे, तर तर तिच्यासोबत मी गप्पा मारत बसते. तिला यायला पण इतका उशीर झाला, तिला पण एक सव्वा तास लागला तर बॅडमिंटनच्या क्लासला येईपर्यंत. ती तेच म्हणत होती, बस इतक्या लेट येत आहे आणि त्याच्यामध्ये पाऊस आणि इतकी ट्रॅफिक, त्यामुळे एवढा उशीर झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे दमूनच जातं, म्हणजे मुलं स्पेशली खूप दमून जातात, कारण की ऑलरेडी ते स्कूलमधनं जाऊन येतात तर ते थोडेफार दमलेले असतात आणि त्याच्यानंतर मग असं ट्रॅफिक हे ते, त्यामुळे अजून दमल्यासारखं होतं, त्याच्यामध्ये पाऊस. तर आणि सध्या ना बसेस खूप लेट होत आहे. म्हणजे माझ्या घराजवळ जी बस जाते ती वेळेवर येते, पण तिथून रिटर्न येताना जेव्हा ज्या आपण बसेस बघतो ना, सगळ्या लेट येत आहे. म्हणजे घरी यायला जिथे 20-25 मिनटं लागतात तिथे अक्षरशः दीड दीड तास लागत आहे. असं कधी कधी होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आता का बरं होत आहे, बसेस लेट येत आहे किंवा असं एवढा वेळ का बरं लागत नव्हता अगोदर, कारण की इथे काही ठिकाणी रोडचे काम चालू आहे. जेव्हा रोडचे कामं चालू असतात ना, तर पूर्ण रस्ताचा रस्ता पूर्ण बंद करून टाकतात. म्हणून मग कसं एकदम फिरवून यावं लागतं. त्यामुळे फिरून यावं लागायचं म्हटलं तर मग लगेच मग एवढ्या म्हणजे ऑफिस सुटायचा पण टाईम असतो, त्या त्या गाड्या वेगळ्या, परत मग असं सगळं मिक्स होतं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि ही जी मी ग्रेव्ही बनवली होती कॉर्न पालक लसुणीची, smoky flavor देऊन एकदम भारी झाली होती, जबरदस्त झाली होती, एकदम हेल्दी व्हर्जन आहे. आणि पनीरची पण मी सेम प्रोसेस अशीच असते पनीरची, जेव्हा मी पालक पनीर बनवते तेव्हा. पण यावेळेस मी विचार केला कॉर्न ॲड करूया आणि असं वेगवेगळं मी नेहमी ट्राय करत असते. तर घरातच सगळ्या वस्तू असतात, बाहेरून अशा काय वेगळ्या वस्तू आणण्याची गरज पडत नाही. त्या घरातल्या वस्तूंपासूनच मी अशा हेल्दी रेसिपीज बनवत असते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.